मी गणेश अंकुशराव, मी आदिवासी समाजाचा एक सामाजिक कार्यकर्ता आहे. गेल्या अनेक वर्षापासून मला घटनादत्त न्यायापासून वंचित ठेवण्याचं काम या देवेंद्र फडणवीस, भाजप, शिवसेना यांनी केलं. 2014 साली आम्हाला फसवलं, आमची मतं घेऊन सत्तेत आले, पण सत्ता आल्यानंतर आमच्या आदिवासी समाजाकडे पूर्णपणे दुर्लक्ष या सरकारनं केलं. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री यांचा निषेध करण्यासाठी आज आम्ही पंढरपुरातील अन्यायग्रस्त आदिवासी महादेव कोळी समाज इथं जमलाय. आम्ही आक्रोश केला, कारण देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं की 2014ला कोळी बांधवांनो, मला सत्ता द्या, मला सत्ता दिल्यानंतर कमीत कमी 2 महिन्यामध्ये, 15 दिवसामध्ये तुमचा प्रश्न मी सोडवतो. आज त्या आश्वासनाला कमीत कमी 10 वर्ष पूर्ण झाली. आतापर्यंत फडणवीस.